नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सी ई टी सेलच्या शेड्यूलनुसार उद्यापासून महाराष्ट्र State Quota पंच्याऐंशी टक्केची B M S, B H M S, B U M S त्याचबरोबर फिजिओथेरपीच्या कोर्सेससाठी ऑनलाईन प्रेफरन्स फिलिंग, ज्याला आपण चॉईस फिलिंगसुद्धा म्हणतो, ती सुरू होत आहे. त्या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ घेत आहोत. यामध्ये विद्यार्थी आणि पालकांचे काही प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर कॉलेजचे प्रेफरन्स लिस्ट कशा प्रकारे भरायचे आहेत, प्रेफरन्स कशा प्रकारे निवडायचे आहेत याविषयीसुद्धा डिटेल ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरून ही चॉईस फिलिंग उद्यापासून चालू होणार आहे. उद्या दिवसभरात कधीही सी ई टी सेल आपला चॉईस फिलिंगचा टॅब त्या ठिकाणी ओपन करू शकतं. तर चॉईस फिलिंग करण्यासंदर्भात काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत किंवा काही महत्त्वाचे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे, ते प्रश्न आपण कव्हर करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. पहिला आहे कॉलेज लिस्ट कशा प्रकारे बनवायचे आहे, कॉलेजच्या फीस कुठे शोधायच्या आहेत, कॅटेगरी बेनिफिट संदर्भात सुद्धा डिस्कस करणार आहोत, चॉईस फिलिंग ऑर्डरविषयी सुद्धा डिस्कस करणार आहोत, कॉलेजचे कोड जे दिलेले आहेत सी ई टी सेलनी ते विद्यार्थ्यांसाठी किती महत्त्वाचे आहेत याविषयी सुद्धा पाहणार आहोत. त्याचबरोबर जे विद्यार्थी मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घेऊ इच्छितात, इन्स्टिट्यूशनल कोटा स्टुडंटसाठी कशा प्रकारचे पर्याय आहेत, त्याचबरोबर B M S B H M S एकत्र चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांना करता येणार आहे का याविषयीसुद्धा डिटेल डिस्कशन पाहणार आहोत. सुरुवात करूयात. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून जी काही B M S, B H M S, B U M S या कोर्सेसला ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर फिजिओथेरपीला ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन प्रेफरन्स फिलिंग, ज्याला आपण चॉईस फिलिंग म्हणतो किंवा त्याला आपण कॉलेज भरणे असं म्हणतो, आपल्याला जे कॉलेज भ पाहिजे आहे अशा कॉलेजेसचे ऑर्डर सी ई टी सेलला आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागतात, त्या ठिकाणी चॉईस फिल करावी लागते. त्यासाठीचं जे काही डेट दिलेली आहे ते दहा नऊ ते बारा नऊ या कालावधीमध्ये विद्यार्थी आपली choice filling C E T सेलच्या वेबसाईटवरून करू शकतात. सी ई टी सेलच्या वेबसाईटवर नीट यू जी टॅबमध्ये तुम्ही जेव्हा फॉर्म भरलेला होता त्याचा I D password insert केल्यानंतर त्या ठिकाणी प्रेफरन्स राऊंडमध्ये क्लिक केलं तर तुम्हाला ह्या चॉईस फिलिंग उद्यापासून ओपन झालेल्या दिसतील. उद्या किती वाजेपर्यंत होतील याचं वेळ मात्र सी ई टी सेलनी दिलेली नाही. तत्पूर्वी चॉईस फिलिंग सुरू होण्याच्या आधी सीट मॅट्रिक्ससुद्धा येत असतं. सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजला कॅटेगरी वाईज किती सीट आहे, त्याचबरोबर पॅरलल रिझर्वेशनसाठी किती सीट आहे, त्याचबरोबर मॅनेजमेंट कोट्याच्या किती सीट आहेत, त्याचबरोबर यावर्षी कोणकोणते कॉलेजेस या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहेत याचा संपूर्ण डाटा सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला मिळत असतो. ते सीट मॅट्रिक्स दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित होणार आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला निश्चित कळेल की किती कॉलेजेसचा समावेश courses wise C E T सेलनी यावर्षी केलेला आहे आणि त्यानंतर चॉईस फिलिंगला त्या ठिकाणी सुरुवात होत असते. आता उद्या जर आपण बघितलं तर तीन प्रकारच्या चॉईस फिलिंग उद्या सुरू आहेत. पहिला आहे सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून ग्रुप बीसाठीची पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्यासाठीची चॉईस फिलिंग, ज्याच्यामध्ये B M S, B H M S, B U M एसचा समावेश आहे ग्रुप बीमध्ये. दुसरा आहे पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजचा जो कोटा आहे सी ई टी सेलचा, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा ज्याला आपण म्हणतो प्रायव्हेट कॉलेजेसमधला, त्याच्यासाठी सुद्धा उद्या टॅबवर चॉईस फिलिंग चालू होणार आहे. याचा टॅब वेगळा आहे, ए I Q पंधरा टक्के असा separate tab C E T सेलने दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पन्नास हजार डिपॉझिट प्लस दोन हजार रुपये फॉर्मची फीस भरून रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना ही चॉईस फिलिंग करता येणार आहे. त्याच्यानंतर ग्रुप सी पंच्याऐंशी टक्के state quota physiotherapy, B O T H, B A S L P, P and O या कोर्सेससाठी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून पार्टिसिपेट त्या ठिकाणी चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांसाठी उद्यापासून सुरू होणार आहे. आता विद्यार्थी एकाच वेळी ह्या संपूर्ण ग्रुपमध्ये भाग घेऊ शकतो का? सी ई टी सेलचा पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्याचा फॉर्म भरलेले विद्यार्थी ग्रुप बी आणि ग्रुप सीमध्ये एकाच वेळी भाग घेऊ शकतात. पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये असेच विद्यार्थी भाग घेऊ शकतात ज्यांनी बावन्न हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं आहे, असे विद्यार्थी पंधरा टक्के सी ई टी स्टेट कोट्यामध्ये भाग घेऊ शकतात. हा ऑल इंडिया कोटा आहे, प्रायव्हेट कॉलेजेसचाच याच्यामध्ये समावेश झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. आता विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करूयात की कॉलेज लिस्ट विद्यार्थ्यांना कुठे मिळेल, म्हणजेच कोणकोणते कॉलेज समाविष्ट आहेत आणि कोणकोणत्या कॉलेजेसची विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायची आहे, ही कॉलेज लिस्ट विद्यार्थ्यांना कुठे मिळेल. तर याच्यामध्ये दोन प्रकारे विद्यार्थी कॉलेज लिस्ट मिळवू शकतात. सी ई टी सेलच्या वेबसाईटवर आलेलं इन्फॉर्मेशन ब्रोशर जे आहे त्याच्यामध्ये कॉलेजची लिस्ट दिलेली आहे. त्याचबरोबर चॉईस फिलिंगच्या अगोदर येणारं सीट मॅट्रिक्स याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना कॉलेजची लिस्ट त्या त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेची आयडियल प्रेफरन्स लिस्ट जी आपण बनवलेली आहे याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थी कॉलेज लिस्ट पाहू शकतात. याच्यामध्ये आपण एकदम आयडियल प्रेफरन्स लिस्ट विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये आपण कॉलेजचा कोडसुद्धा दिलेला आहे विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर कॉलेजचं नाव, कॉलेजची स्थापना कधी झालेली आहे, यावर्षी आपण कॉलेजच्या हॉस्पिटल डिटेलसुद्धा ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः बी एम एससाठी हॉस्पिटल डिटेल आपण ॲड केलेले आहे. त्याच्यामध्ये कॉलेजच्या हॉस्पिटलचं नाव, कॉलेजला बेड स्ट्रेंथ किती आहे, कॉलेजला पेशंट फ्लो कसा आहे, कॉलेजला यू जी म्हणजेच बी एम एसचं शिक्षण आहे, त्याचबरोबर पी जी पुढील शिक्षण विद्यार्थ्यांना अवेलेबल आहे का, त्याचबरोबर कॉलेजला हॉस्टेल फॅसिलिटी अवेलेबल आहे का, त्याचबरोबर कॉलेजला मागच्या वर्षीचा कॉलेजचा कट ऑफ काय होता, ही ओ बी सी कॅटेगरीची प्रेफरन्स लिस्ट आहे. अशाच प्रकारे संपूर्ण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आयडियल प्रेफरन्स लिस्ट आपण दिलेली आहे. ही प्रेफरन्स लिस्ट विद्यार्थ्यांना आमच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्समध्ये मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स याच्या अगोदर घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांना ही प्रेफरन्स लिस्ट आपण दिलेली आहे.
परंतु ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापही आमच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्समध्ये पार्टिसिपेट केलं नसेल आणि आत्ता त्यांना पार्टिसिपेट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्सची लिंक आहे. अगदी चौदाशे रुपयामध्ये तुम्हाला हे सगळे ideal preference list B M S असतील, बी एच एम एस असतील, फिजिओथेरपी असतील त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करण्यासाठी मदत व्हावी म्हणून संपूर्ण डाटा जो आहे तो एकत्रित देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही रजिस्टर करून जे काही पेमेंट आहे ते केल्यानंतर तुम्हाला ते एका ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल ॲपमध्ये. त्या ठिकाणी तुम्हाला ती आयडियल प्रेफरन्स लिस्ट दिली जाईल. त्याचबरोबर कोर्समध्ये सुद्धा ते आयडियल प्रेफरन्स लिस्ट समाविष्ट केलेल्या आहेत. मूळ विषयाकडे आपण येऊयात की कॉलेजच्या लिस्ट आपण या दोन तीन मार्गाने मिळवू शकतो. कॉलेजच्या फीसच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्यातील बरेचसे B M S B H M S colleges आहेत मॅक्सिमम, त्यांच्या वेबसाईटवर क्लिअर क्लिअर फीस मेन्शन केलेली नसते. यासाठी विद्यार्थी फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटीची त्या ठिकाणी वेबसाईट आहे त्याची मदत घेऊ शकतात. परंतु त्याही ठिकाणी विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीचीच फीस दाखवली जाते. आमच्यामार्फत जेवढ्या कॉलेजच्या फीस देणं विद्यार्थ्यांना शक्य होईल तेवढ्या फीस स्ट्रक्चरची पी डी एफसुद्धा आम्ही कोर्समध्ये त्याचबरोबर आमच्या पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. त्याचबरोबर कॅटेगरी बेनिफिटच्या बाबतीत विद्यार्थी या ठिकाणी बघतात पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. याच्यामध्ये मेरिटवर ॲडमिशन होणाऱ्या संपूर्ण विद्यार्थ्यांना कॅटेगरीचे बेनिफिट शंभर टक्के मिळणार आहेत. फक्त मॅनेजमेंट कोट्याचं जे ॲडमिशन आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांना कॅटेगरी बेनिफिट मिळत नाहीत. आता चॉईस फिलिंग ऑर्डर म्हणजे कॉलेजचा सिक्वेन्स विद्यार्थ्यांनी कसा ठेवायचा आहे याविषयी बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी विचार न करताना दिसतात. तर चॉईस फिलिंग ऑर्डर जो आहे विद्यार्थ्यांना, हा चॉईस फिलिंग जो ऑर्डर आहे हा विद्यार्थ्यांना जसा कन्व्हिनियंट आहे तसा विद्यार्थी त्या ठिकाणी ठेवू शकतो. बरेचसे विद्यार्थी जे चॉईस फिलिंग करण्याचे जे काही विद्यार्थ्यांचे प्रकार आहेत, काही विद्यार्थी ग्रेड वाईज चॉईस फिलिंग करतात, म्हणजेच त्यांना महाराष्ट्रात कुठलंही कॉलेज मिळालं तरी चालेल परंतु कॉलेज चांगलं पाहिजे, असे विद्यार्थी ग्रेड वाईज चॉईस फिलिंगला प्रेफर करतात. काही विद्यार्थी आहेत ते लोकेशन वाईज चॉईस फिलिंगला प्रेफर करतात, कॉलेज आपल्या घराच्या जवळ असलं पाहिजे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं. आणि काही विद्यार्थी आहेत विशेषतः मुलांच्या बाबतीत की फी स्ट्रक्चर वाईजसुद्धा विद्यार्थी चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करणार आहेत, म्हणजेच कॉलेजची फीस लो असली पाहिजे, महाराष्ट्रात कुठेही मिळालं तरी चालेल परंतु कॉलेजची जी काही फीस आहे ती कमी असली पाहिजे, म्हणजे low fees to high fees अशीही विद्यार्थी त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करत असतात. तर ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करायचे आहे. आपल्यासमोर लिस्ट घ्यायची आहे. सर्वात आधी जर तुम्ही लोकेशन प्रेफर करत असाल तर सर्वात आधी जे काही लोकेशन आहेत आपण कुठे कुठे जाऊ शकतो अशा डिस्ट्रिक्टचे नाव विद्यार्थ्यांनी लिहिले. समजा मी या ठिकाणी एक नंबरला माझं टार्गेट आहे पुणे, मग मी पुण्यातल्या कॉलेजेसचे नावं या ठिकाणी लिहून घेणार आहे. पहिले तर गव्हर्नमेंटपासून सुरुवात करणार आहे. पुण्यात टिळक आयुर्वेदिक कॉलेज गव्हर्नमेंट आहे, त्याचबरोबर अष्टांग आहे, त्याचबरोबर पुण्यामध्ये सुमतीबाई शहा आयुर्वेदिक कॉलेज आहे, त्याचबरोबर पुण्यामध्ये B S D T Wagholi आहे, त्याचबरोबर पी डी ए निगडी आहे. त्याचबरोबर पुण्याच्या आजूबाजूला दोन कॉलेजेस आपल्याला सापडतात. एक आहे भीमाशंकर आयुर्वेदिक कॉलेज, दुसरा आहे फराटे पाटील आयुर्वेदिक कॉलेज. हे पुण्यातले कॉलेजेस काढून झाल्यानंतर यांचा ऑर्डर मला कसा ठेवायचा आहे, तर सर्वात आधी मी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा विचार करेल, यांना मी वर ठेवेल. पुणे माझं दोन गव्हर्नमेंट कॉलेज वर झाले. त्याच्यानंतर मी पुण्यातले जे काही टॉपचे कॉलेजेस आहेत यांचा विचार करेल. म्हणजे मग याच्यानंतर सुमतीबाई शहा येईल, याच्यानंतर पी डी ए निगडी येईल, त्याच्यानंतर मग B S D T Wagholi येईल. हे पुण्यातले झाल्यानंतर हे दोन पुण्याच्या जवळचे जे कॉलेजेस आहेत हे चांगले कॉलेजेस आहेत, परंतु हे कॉलेजेस नवीन आहेत. यांना मी ॲव्हरेज किंवा बी नाव देऊन यांना मी होल्डवर ठेवेल. त्याच्यानंतर मी पुढचा जिल्हा निवडणार आहे. पुढचा जिल्हा समजा माझा टार्गेट आहे नाशिक, तर या ठिकाणी मी नाशिकमधल्या गव्हर्नमेंट कॉलेजेसची अगोदर नावं लिहून घेईल. आयुर्वेदिक महाविद्यालय नाशिक. त्याच्यानंतर नाशिकमधले जे काही कॉलेजेस आहेत नाशिक शहराचे, एस एम बी टी आहे, सप्तशृंगी आहे. त्याच्यानंतर नाशिकच्या आजूबाजूला तालुका प्लेसेस जे आहेत त्यांचं नाव मी इथे लिहून घेऊ शकतो. एकलारेला कॉलेज आहे, त्याचबरोबर येवल्याला दोन कॉलेजेस आहेत. मग मी नाशिक शहरातलं गव्हर्नमेंट कॉलेज इथे घेऊ शकतो, आयुर्वेदिक महाविद्यालय नाशिक. मग नाशिकमधले दोन जे जुने कॉलेजेस आहेत एस एम बी टी आणि त्यानंतर मग मी नाशिकमधले हे जे दोन तालुका प्लेसेसचे कॉलेज आहेत यांना कॅटेगरी बीमध्ये टाकून ॲव्हरेजमध्ये टाकून यांनासुद्धा होल्ड करून ठेवू शकतो. अशाच प्रकारे जिल्ह्याच्या लिस्ट बनवून झाल्यानंतर तिथल्या टॉपच्या गव्हर्नमेंट कॉलेजची लिस्ट, त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजेस टॉपचे आपल्याला जे वाटतात त्या ठिकाणचे भरून घ्यायचे. सगळ्या जिल्ह्याचे टॉपचे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट भरून झाल्यानंतर ज्या ज्या जिल्ह्यातले कॉलेजेस आपण ॲव्हरेज कॅटेगरी बीमध्ये टाकलेले आहेत त्यांचा सिक्वेन्स त्याच्या खाली विद्यार्थी लावू शकतात. ही चॉईस फिलिंग झाली लोकेशन वाईज जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची, की ज्या विद्यार्थ्यांना लोकेशन वाईज आपली प्रेफरन्स लिस्ट बनवायची आहे ते विद्यार्थी अशा प्रकारे चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना ग्रेड वाईज जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी मात्र कॉलेजच्या इस्टॅब्लिशमेंट इयरनुसार संपूर्ण कॉलेजेस जरी इन्सर्ट केले तरीही त्या विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थी आमच्या आयडियल प्रेफरन्स लिस्टची सुद्धा मदत घेऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना फी स्ट्रक्चर वाईज जायचं आहे की low fees to high fees जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी शिक्षण शुल्क समितीच्या वेबसाईटवर जाऊन कॉलेजचे फी स्ट्रक्चर काढायचं आहे आणि त्यांना low fees to high fees fees जे काही कॉलेजेस आहेत ते अरेंज विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतात. किंवा काही विद्यार्थ्यांचा क्रम असा असतो की मला कुठलंही मिळालं तरी चालेल, मला गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे, अशा विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत सिक्वेन्सनुसार ते संपूर्ण वर टाकायचे आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजचा जो क्रम आहे जसा मी सांगितलेला होता की आपल्याला जे जिल्हे फेवरेबल आहेत किंवा ज्या जिल्ह्यात आपण जाऊ शकतो त्या जिल्ह्यांची यादी, पहिला जिल्हा कुठे जाऊ शकतो, दुसरा जिल्हा कुठे जाऊ शकतो, तिसरा जिल्हा कुठे जाऊ शकतो, चौथा जिल्हा कुठे जाऊ शकतो, यांची एक यादी बनवा आणि त्या त्या जिल्ह्यातले कॉलेजेस निवडा आणि त्या त्या कॉलेजेसच्या इस्टॅब्लिशमेंट इयरनुसार त्या कॉलेजचे प्रेफरन्सेस तुम्ही त्या ठिकाणी ठरवू शकता. आता विद्यार्थी किती कॉलेज भरू शकतो, तर विद्यार्थी मिनिमम एक आणि मॅक्सिमम विद्यार्थी सगळे कॉलेजेस त्या ठिकाणी भरू शकतो. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त चॉईस फिलिंग करण्याचा प्रयत्न करा, कारण पहिल्या राऊंडला कॉलेज मिळाल्यानंतर फ्री एक्झिटचा सुद्धा ऑप्शन आहे. हा ऑप्शन फक्त पहिल्या राऊंडला मिळतो, म्हणजे मिळालेलं कॉलेज सोडलं तरी आपलं काही नुकसान होत नाही. सेकंड राऊंडला आपण जातोय, परंतु पहिल्या राऊंडचं B M S, B H M S किंवा फिजिओथेरपीचं मेरिट हाय असण्याची शक्यता आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस मिळालेलं नाही असे विद्यार्थीसुद्धा इकडे चॉईस फिलिंग करणार आहेत, त्यामुळे मेरिट हाय जाऊ शकतं. त्यामुळे पहिल्या राऊंडला विद्यार्थ्याचा प्रयत्न असला पाहिजे की आपल्या हातामध्ये किमान होल्ड करून अपग्रेड करण्यासाठी, किंवा खूप कॉलेज आवडलंच नाही किंवा खूप ऑड साईडला रिमोट लोकेशनला मिळालं आहे तर फ्री एक्झिट घेण्यासाठी एखादं कॉलेज आपल्या हातात ठेवण्याचा विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. मॅक्सिमम चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांनी करायची आहे, जास्तीत जास्त चॉईस फिलिंग. जर तुम्ही कमी कॉलेजेस भरले तर तुम्हाला कॉलेज मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे जितके जास्त कॉलेज तुम्ही तुमच्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ठेवाल तेवढे कॉलेज मिळण्याची शक्यता तुम्हाला त्या ठिकाणी जास्त होणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे येऊयात की कॉलेजचे कोड काय दर्शवतात, म्हणजेच कॉलेज कोड अत्यंत महत्त्वाचा आहे. तसं जर बघितलं आपण तर ग्रुप बी जो आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करण्याचं ठरवलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना B M S, B H M S, B U M S, विशेषतः B M S, B H M एससाठी विद्यार्थी जास्तीत जास्त चॉईस फिलिंग करत असतात. ग्रुप सीमध्ये सुद्धा दोन चार कोर्सेस आहेत, फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस आहे. तर हे जे काही कॉलेजेस आहेत, जर आपण ग्रुप बी ओपन केला सी ई टी सेलच्या वेबसाईटवर, ग्रुप बी जर ओपन केला तर त्या ठिकाणी आपल्याला बी एम एसचे पण कॉलेज दिसणार आहेत, त्याचबरोबर बी एच एम एसचे पण कॉलेज दिसणार आहेत, त्याचबरोबर बी यू एम एसचे पण कॉलेजेस दिसणार आहेत. आता या ठिकाणी विद्यार्थी कन्फ्यूज होऊ शकतो भरत असताना. विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायचं आहे की बी एम एस कॉलेजेसचे जे कोड आहेत ते तीनपासून सुरू होतात, बी एच एम एस कॉलेजेसचे जे काही कोड आहेत त्याचं सुरुवातीचं डिजिट चारपासून सुरू होतं, बी यू एम एस कॉलेजेसचे कोड आहेत ते पाचपासून सुरू होतात. ह्या गोष्टी विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करत असताना लक्षात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी उदाहरणादाखल आपण एका कॉलेजचं उदाहरण घेऊया की काही कॉलेजेस असे आहेत त्यांचं दोन्ही कॅम्पस आहे, म्हणजे बी एम एस पण आहे आणि बी एच एम एस पण आहे. सावकार आयुर्वेदिक कॉलेज आहे, एकतीस बत्तीस हा त्यांचा बी एम एसचा कोड आहे, एक्केचाळीस पंधरा हा त्यांचा बी एच एम एसचा कोड आहे. म्हणजे बी एम एस कोड जो आहे तो तीनपासून सुरू झालेला आहे आणि B H M S code हा चारपासून सुरू झालेला आहे. तर चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की कॉलेजच्या नावाबरोबरच कॉलेजचा जो काही कोड आपण भरलेला आहे तो योग्य आहे का, कारण विद्यार्थी सावकार एवढंच नाव बघून जर चॉईस फिलिंग विद्यार्थी करत असेल तर त्याला बी एम एस टाकायचं असेल तर चुकून त्याच्याकडनं B H M S college पडले जाण्याची शक्यता आहे. या ग्रुपमध्ये ह्या चुका विद्यार्थ्यांकडनं होत असतात. त्यामुळं कॉलेज भरत असताना समोरचा कॉलेजचा जो काही कोड आहे त्या कोडकडे सुद्धा विद्यार्थ्यांनी अगदी काळजीपूर्वक लक्ष देऊन बघायचं आहे की आपण कॉलेजचं नाव, त्याचबरोबर समोरचा कोड आणि आपण योग्य ठिकाणी ते कॉलेज भरलेलं आहे का याकडे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे. आता पुढचा प्रश्न येतो की बी एम एस आणि बी एच एम एस एकत्र चॉईस फिलिंग विद्यार्थी करू शकतात का? तर एकत्र करू शकतात. अगोदर तुम्ही बी एम एसचे कॉलेज संपूर्ण तुमची जी काही लिस्ट आहे ती भरून घेऊ शकता आणि त्याच्या खालीच तुम्ही बी एच एम एसचे कॉलेजेसचे प्रेफरन्स त्या ठिकाणी देऊ शकता. आता प्रेफरन्स देत असताना कशा प्रकारे द्यायचे, तर विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स देत असताना ग्रेडनुसार शक्यतो प्रयत्न करा प्रेफरन्स देण्याचा. चांगले कॉलेजेस वर ठेवा, कारण विद्यार्थी बरेचसे विद्यार्थी कट ऑफनुसार ॲव्हरेज कॉलेज म्हणजे सगळे कॉलेजेस तसे चांगले आहेत, परंतु हॉस्पिटल पेशंट फ्लोनुसार आपण त्याला ॲव्हरेज कॉलेज म्हणू शकतो. ते कॉलेज वर टाकत असतात आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं कसं नुकसान होतं ते आपण पाहूया की विद्यार्थ्यांनी जे काही कॉलेजेस आहेत ते शक्यतो ग्रेडनुसार ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच ग्रेडनुसार ठेवला तर तुम्हाला त्याचा फायदा कशा प्रकारे होऊ शकतो ते आपण बघूया. समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केली तर ती सीट स्कॅन कशा प्रकारे होते ते सुद्धा आपण सांगतोय की एखाद्या विद्यार्थ्यांनी समजा चाळीस कॉलेजेस भरलेले आहेत, म्हणजे त्या तो विद्यार्थ्यांनी इथे एक दोन तीन चार अशा प्रकारे चाळीस कॉलेजेस भरलेले आहेत. त्या विद्यार्थ्याची जेव्हा सीट स्कॅनिंगला येते तेव्हा एक पासून बघितलं जातं, पहिलं मिळतंय का, नसेल तर दुसरं, नसेल तर तिसरं, असं स्कॅनर सी ई टी सेलचं पुढे पुढे सरकत जातं. चाळीस भरले आणि इथे कुठेतरी विद्यार्थ्याला सतरा नंबरचं एखादं कॉलेज आहे ते विद्यार्थ्याला अलॉट झालं तर याच्या खालचे जे काही कॉलेजेस आहेत ते स्कॅन त्या राऊंडमध्ये केले जात नाहीत. म्हणजे याच्या खालचे जे कॉलेजेस आहेत विद्यार्थ्यांचे ते स्कॅन केले जात, जिथे अलॉट झाले तिथे ते स्कॅनर थांबवलं जातं आणि वरचं कॉलेज विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिलं जातं आणि हे कॉलेज विद्यार्थ्यांना मिळत असतं. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करत असताना ग्रेडनुसारच आधी चांगले कॉलेजेस ठेवा, मार्क्स किती असो आधी चांगले कॉलेजेस ठेवा, किमान ते स्कॅनरमधून गेले पाहिजेत. एखादं सतरा नंबरचं कॉलेज या ठिकाणी ॲव्हरेज पडलं तुमच्याकडनं आणि इथे खाली कुठेतरी बावीस नंबरला खूप चांगलं कॉलेज तुमच्याकडनं आहे, इथे कुठेतरी एखादं कॉलेजेस आहे आणि तो खूप चांगला आहे, व्यवस्थित आहे, इथे पडलं पण सतरा अगोदर स्कॅन झाला आणि हे तुम्हाला अलॉट झालं तर इथपर्यंत स्कॅनर येणारच नाही. त्याच्यामुळं जे काही चांगले ग्रेडनुसार कॉलेजेस आहेत विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ते विद्यार्थ्यांनी वर ठेवायचे आहेत. विद्यार्थी आणखी एक चुका करतात की मी एक नंबरला टाकलं तर मला ते कॉलेज मिळेलच असा विद्यार्थ्यांचा ग्रह असतो, तो पण थोडासा चुकीचा आहे. ते पण पाहूयात की आपण उदाहरणादाखल घेऊयात की एखाद्या विद्यार्थ्याला उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याला दहा मार्क आहेत, एखाद्या विद्यार्थ्याला वीस मार्क आहेत, तर दहा मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांनी ए नावाचं जे एखादं कॉलेज आहे हे चाळीस नंबरला टाकलं आणि वीस मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांनी ए नावाचं कॉलेज आहे त्याच्या प्रेफरन्स लिस्टमध्ये सत्तर नंबरला टाकला, तर कॉलेज मिळण्याची शक्यता आहे ते वीस मार्क्सवाल्या विद्यार्थ्याला आहे. यांनी सत्तर नंबरला टाकला असलं तरी याला कॉलेज मिळण्याची जास्त शक्यता आहे, कारण याची सीट जी आहे चॉईस फिलिंग सीट या विद्यार्थ्याच्या अगोदर स्कॅन केली जाते. त्यामुळं कॉलेजचं लोकेशन तुम्ही कुठेही ठेवा तुमच्या प्रेफरन्स लिस्टमध्ये, तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमच्यापेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ते मिळणं शक्यच नाही. तुम्ही त्या कॉलेजचा प्रेफरन्स ऑर्डर कितव्याही नंबरला ठेवला तरी तुमचं त्याच्यामध्ये काही नुकसान होणार नाही. आता पुढील प्रश्नाकडे आपण जाऊयात. पुढचा प्रश्न आहे इन्स्टिट्यूशनल कोटा स्टुडंट, म्हणजे जे विद्यार्थी मॅनेजमेंट कोट्यासाठी प्रयत्न करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी पहिला राऊंड हा खूप चांगली संधी असतो. त्यामुळे जर तुमचा मॅनेजमेंटचा विचार असेल तर पहिल्या राऊंडलाच काही कॉलेजेस निवडून ठेवा जे तुम्हाला मॅनेजमेंटमधून टाकायचे आहेत. आधी मेरिटवर कॉलेजचे ऑर्डर सेट करून घ्या आणि मग खाली त्याच्या मॅनेजमेंटमध्ये तुम्ही कॉलेज टाकू शकता. काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी सुरुवातीला फक्त स्टेट कोट्यासाठी हजार रुपयाचं पेमेंट केलेलं आहे, परंतु आत्ता त्यांना वाटतं की आपल्याला मॅनेजमेंट कोट्यामध्ये सुद्धा भाग घ्यायला हवा. अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चॉईस फिलिंगच्या अगोदर make payment for both quota ऑफचं option येतं आणि त्यांनी पाच हजार भरल्यानंतर त्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये सुद्धा एंट्री करता येतं. आता पुढचा प्रश्न आहे B M S B H M S एकत्र चॉईस फिलिंग, हां एकत्र करता येते. विद्यार्थ्यांनी बी एम एसचे ऑर्डर अगोदर ठरवून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर बी एच एम एसचे कॉलेज विद्यार्थ्यांनी भरायचे आहेत. कुठलं तरी एक कॉलेज स्कॅन होत होत तुम्हाला पहिल्या राऊंडला मिळणार आहे. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना विनंती आहे की मॅक्सिमम कॉलेज ठेवा. जर तुम्ही कमी कॉलेजेस ठेवले तर तुमचा नंबर लागण्याचा चान्सेस खूप कमी होतो. जर तुम्हाला एखादं न आवडणारं कॉलेज जरी मिळालं तरी तुम्हाला पुढे तो ऑप्शन मिळतो की कॉलेजला सोडूनसुद्धा देऊ शकता, कारण पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे, कॉलेजला जाण्याची सुद्धा आवश्यकता नाही. दुसरा ऑप्शन आहे आपल्याला कसं बसं मिळालं आहे असं जर वाटलं तर त्या कॉलेजला हाताशी धरून पुढे अपग्रेडेशनसाठी पुढे दोन राऊंडसुद्धा विद्यार्थी जाऊ शकतो. त्यामुळं पहिल्या राऊंडला जास्तीत जास्त कॉलेज विद्यार्थ्यांनी भरायचे आहेत. बी एम एससाठी चॉईस फिलिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांची महाराष्ट्रामध्ये संख्या खूप असते, त्यामुळे एखादं कॉलेज जरी तुम्ही मिस केलं तर कदाचित तुमच्या लिस्टमध्ये अलॉटमेंट लिस्टमध्ये तुमच्या नावापुढे चॉईस not available येऊ शकतं. त्यामुळे मॅक्सिमम कॉलेज भरा, जास्तीत जास्त कॉलेज भरा. जास्त कॉलेज भरलं तर तुमचं पहिल्या राऊंडला कसल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. सेकंड राऊंडपासून तुम्ही विचार करू शकता की सिलेक्टेड कॉलेजेस भरण्याचा, परंतु पहिल्या राऊंडला विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त कॉलेजेस भरण्याचा प्रयत्न करावा. ज्यावेळेस उद्या चॉईस फिलिंग होईल त्यावेळेस विद्यार्थ्यांचे आणखी काही प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांना जर आयडियल प्रेफरन्स लिस्ट आमच्याकडनं हवी असेल कॅटेगरी वाईज तर हा आमचा कोर्स आहे. अगदी चौदाशे रुपयामध्ये विद्यार्थ्यांना B M S, B H M S, त्याचबरोबर फिजिओथेरपीच्या आयडियल प्रेफरन्स लिस्ट हॉस्पिटल डाटासह, विशेषतः बी एम एसचा हॉस्पिटल डाटासह आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलेला आहे. त्याचबरोबर फिजिओथेरपीची सुद्धा आयडियल प्रेफरन्स लिस्ट दिलेली आहे. तो आमचा ऑर्डर आहे, तशाच्या तसा विद्यार्थ्यांनी ठेवावा असंही काही नाही, परंतु त्याच्यामध्ये विद्यार्थी थोडेफार बदल करून आपली एक चांगली लिस्ट त्या ठिकाणी बनवू शकतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून जो काही चौदाशे रुपयाचा कोर्स आहे तो परचेस करून त्या ठिकाणी आयडियल प्रेफरन्स लिस्ट पाहू शकतो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.